नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याची निलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो जवळपास सात ते आठ लाईन या ट्रॅक्टरचे आणि जवळपास चार ते पाच लाईनीची आवक पिकअपची सात पाच बारा बारा ते साडेबारा लाईनींची आवक आहे सरासरी. बघू बाजारभाव पुढच्या पाच ते दहा मिनिटांमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय बघायला काका आज? पंचवीसशे पाच. रेडगाव ना? ठीक आहे, रेडगावचा कांदा आहे. हा ठीक आहे, चालेल.
माहिती.
मग
चोवीसशे रुपये दादा.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये. काय गेला माऊली?
चोवीसशे.
पंचवीसशे गेला. देवरगावचा कांदा आहे. ठीक आहे, चालेल, चला. देवरगाव ना? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी रेड कलर मध्ये डार्क. काय गेला? पंचवीसशे पंच्याहत्तर रुपये जायले. Super quality. गाव कोणतं दादा? देवरगावचाच. ठीक. काय गेला माऊल्या? मीडियम साईज मध्ये किती?
एकवीसशे चाळीस.
एकवीसशे चाळीस रुपये. कुठला आहे कांदा?
हा शेलुपुरीचा आहे.
शेलुपुरी. ओके. काय भाव गेला गोल्टा? दोन हजार नव्याण्णव. कुठला आहे गोल्टा? मॉडेच आहे. ठीक. सव्वीसशे. क्वालिटी रेड कलर मध्ये डार्क.
ते नाही ना बरं का.
कुठला कांदा आहे काका? हा वाळकेवाडीचा आहे का? ठीक आहे, चालेल. सव्वीसशे ना? ओके, चालेल, धन्यवाद. हा सुपर कलर मध्ये मित्रांनो ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता. पंचेचाळीस पन्नास. हो काय गेला माऊली? काका काय काय भाव गेला?
सव्वीसशे साठ रुपये गेला.
सव्वीस साठ. ठीक आहे, पिंपळत. ओके, धन्यवाद दादा.
पंचवीस पंच्याण्णव.
पंचवीसशे सव्वीसला पाच रुपये कमी पडले भाऊ जवळपास. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे. क्वालिटी मध्ये मित्रांनो पंचवीसशे पंच्याण्णव रुपये. काय गेला माऊली?
चोवीसशे तीस.
चोवीसशे तीस. कुठला आहे कांदा? विसापूरचा कांदा. ओके, विसापूरचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. काय गेला माऊली?
बावीसशे.
एकवीसशे एकवीसशे शहाण्णव, बावीसशे जवळपास विसापूरचा कांदा आहे.
एकवीसशे शहाण्णव.
क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. काय गेला माऊली आज? ज्वारी सव्वीसशे झाला का? कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे सव्वीसशे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. ठीक आहे, चालेल चालेल. हा सुपर क्वालिटी मित्रांनो, रेड कलर मध्ये डार्क क्वालिटी बघू शकता कांद्याची. पन्नास पंचावन्न साईज. काय भाव झाला? हा सव्वीसशे झाला. कुठला आहे कांदा? तळेगाव सिमेंट. काय भाव गेला दादा माऊली? हा पंचवीसशे नव्वद. कुठला आहे कांदा? वायगावचा आहे का? ठीक आहे. बियाणं कोणतं दादा याचं? चायनाचं आहे. धन्यवाद. farmasset farmasset karannikhade. हा मीडियम साईज मध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम मिक्स कांदा आहे. निरगुडे काय झाला?
किती? तेवीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये होईल. थोडा मीडियम साईज मध्ये मिक्स आहे. कुठला दादा कांदा? कांदा कुठला आपला?
जवळ आहे ना आपल्या.
काका, काय भाव झाला आज? सव्वीसशे अकरा. कुठला आहे कांदा?
वायगाव.
वायगाव. ठीक आहे, चालेल चला. बियाणं कोणतं काका याचं?
हे सुपर चायना, टिबल पत्ती, डबल टिबल पत्ती.
डबल टेबल पत्ती का? ठीक आहे, धन्यवाद. कातरणीचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. काय भाव झाला आज?
पंचवीस अठ्ठावन्न.
पंचवीसशे अठ्ठावन्न रुपये. ठीक आहे, पंचवीसशे अठ्ठावन्न रुपये होईल. सुपर क्वालिटी. एकवीसशे नव्याण्णव. ठीक आहे, एकवीसशे नव्याण्णव रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये थोडा मिक्स माल. गोल्टी काय झाली हो काका? हा, एकवीसशे रुपये होईल. सुपर क्वालिटी गोल्टीची. कांदा कुठला दादा? तळेगाव सिमेंटचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, साईजमध्ये कांदा. पंचवीसशे एक्क्याण्णव ना? ठीक आहे, पंचवीसशे एक्क्याण्णव रुपये होईल सुपर क्वालिटीमध्ये. पंचवीसशे चौदा रुपये होईल. आपण क्वालिटी बघू शकता. कुठला माल आहे काका? तळेगाव सिमेंट. ठीक आहे, चालेल चालेल. कुठला कांदा आहे दादा? तळेगावचाच कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. काय भाव झाला आज? पंचवीसशे एकाहत्तर रुपये होईल. क्वालिटी बघू शकता, पन्नास प्लस साईज आहे कांदा, सुपर ड्राय माल. हा सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, पन्नास प्लस साईज आहे कांदा. काका, काय भाव झाला? पण पंचवीसशे सोळा, सव्वीसशे सोळा. कुठला आहे कांदा? हा, पाठवद्याचा आहे. ठीक आहे. काय भाव झाला काका?
तेवीसशे चाळीस.
तेवीसशे शेहेचाळीस रुपये. कुठला आहे कांदा?
पुरी.
शेलुपुरीचा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये तेवीसशे शेहेचाळीस रुपये.
चोवीसशे किती?
चोवीसशे किती? अजून झाली नाही पाऊस?
चोवीसशे.
चोवीसशे बारा, गुलाबी कलर मध्ये. कुठला आहे कांदा? कातरणीचाच कांदा आहे. ठीक आहे, धन्यवाद. काय गेली काका का आज? सोळाशे एकसष्ट रुपये. सहाशे सहाशे का? ठीक आहे, चालेल चालेल. कुठली का? काय गेला दादा? सव्वीसशे बारा. क्वालिटी मध्ये मित्रांनो, पन्नास पंचावन्न प्लस साईज. कुठला दादा कांदा? कातरणी. हा किती झाला? तेवीसशे ऐंशी रुपये होईल. क्वालिटी बघू शकता, मीडियम प्लस कांदा आहे. कुठला दादा कांदा? तांगडीचा आहे. ठीक. काय भाव झाला? तेवीसशे एकसष्ट रुपये. कुठला आहे कांदा? तांगडीचा आहे, गुलाबी कलर मध्ये तेवीसशे एकसष्ट रुपये, मीडियम साईज मध्ये. किती गेला हो दादा हा? हा चोवीसशे रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? सावरगावचा कांदा आहे, चोवीसशे रुपये. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो. पंचवीसशे अठरा. कुठला कांदा? शिंदवडचा कांदा आहे, पंचवीसशे अठरा. क्वालिटी पंचेचाळीस पन्नास प्लस कांदा आहे. काय बघायला दादा? तेवीसशे बावन्न रुपये. क्वालिटी मध्ये मीडियम साईज, रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा? विसापूरचा आहे. ठीक आहे, तेवीसशे बावन्न. गोल्टी मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये रेड गोल्टी, क्वालिटी बघू शकतो रेल्टी. काय भाव गेली? सोळाशे. कुठली गोल्टी? हा, उर्दूळची गोल्टी आहे, सोळाशे रुपये. ठीक.
क्वालिटी मित्रांनो, मीडियम मिक्स कांदा आहे. क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये. हो, काय गेला?
तेवीस अठ्ठावन्न.
तेवीसशे अठ्ठावन्न. कुठला आहे कांदा? उर्दुळचाचे. तेवीसशे अठ्ठावन्न रुपये. ठीक. काय गेला माऊली? काय भाव गेला? त्यांचे का? ते तर त्यांनी सांगितले ना तेवीसशे आठ. किती गेला?
काय भाव?
पंचवीसशे पंधरा रुपये. कुठला आहे कांदा काका? उर्दुळचाचे. ठीक. काय गेला माऊल्या? चोवीसशे पंचवीस रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज. कुठला आहे कांदा? उर्दुळचाचे. ठीक, ओके. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, हा मीडियम साईज मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. काय भाव गेला दादा? चोवीसशे गेला. कुठला आहे कांदा? उर्दूचाच कांदा आहे, चोवीसशे रुपये. ठीक आहे. हे शेतकरी आहे का? ओके, चालेल चालेल. काय भाव गेला काका? हा चोवीसशे गेला. कुठला आहे कांदा? उर्दूचाच. ठीक आहे, मीडियम साईज मध्ये चोवीसशे रुपये. काय गेला माऊली? काय भाव गेला? एकवीसशे. कुठला आहे कांदा? उर्दूचा कांदा एकवीसशे रुपये, गुलाबी कलर मध्ये. ठीक. बावीस एकसष्ट. कुठला आहे कांदा? उर्दूचाच कांदा आहे, बावीसशे एकसष्ट, मीडियम साईज मध्येच आहे. ठीक आहे, चालेल चला. हा काय गेला माऊली? हा तेवीसशे बावन्न रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे, खाकी कलर मध्ये. कुठला आहे कांदा? विखरणी. काय भाव गेला दादा? हा तेवीसशे सत्तर. कुठला आहे कांदा? विसापूरचा आहे का? ठीक. काय गेली गोल्टी?
चौतीस तीस.
चौदाशे तीस. कुठली गोल्टी?
कातरण.
कातरणीची गोल्टी. ठीक, चौदाशे तीस. दादा काय भाव गेला? साडे एकवीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काका शिंदवडचा काय भाव झाला आज? पंचवीसशे चाळीस रुपये. ठीक आहे, पंचवीसशे चाळीस होईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर रेड कलर मध्ये, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज. हा मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, खाकी कलर मध्ये थोडासा. काय भाव झाला दादा आज?
तेवीसशे चौऱ्याण्णव.
तेवीसशे चौऱ्याण्णव. कुठला आहे कांदा?
मडखेडा, साक्री.
तालुका साखरे. ठीक. अरे आज काय भाव गेला? पंचवीसशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड क्वालिटीमध्ये पन्नास प्लस साईज आहे कांदा. कुठला दादा कांदा? कांदा कुठला आहे? काय का कांदा कुठला आहे आपला? रेडगाव. रेडगाव. काय गेला दादा गोल्टी? काय गेली आज? चौदाशे पंचावन्न. कुठली गोल्टी? खडक ओझरचे. ठीक आहे, चालेल चला. ही गोल्टी सुपर आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, एक साईज गोल्टी, डार्क माल आहे. किती गेली गोल्टी?
पंधराशे वीस.
पंधराशे सव्वीस. खडक ओझरच का? ओके, चालेल चला.
बावीसशे रुपये.
हा बावीसशे जाईल. गोल्टा साईज कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, खाकी कलर. कुठला कांदा? तांगडीचा. काय गेली हो दादा गोल्टी? पंधराशे ऐंशी रुपये जाईल मित्रांनो, थोडी मिक्स गोल्टी. कुठली दादा गोल्टी? शेलूचीच गोल्टी. हो, काय बघायला काका कांदा? तेवीसशे रुपये जाईल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्येच आहे. कुठला आहे कांदा? शेलूचा. हा थोडा मिक्स मध्ये मित्रांनो, मीडियम मिक्स कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, खाकी कलर मध्ये. काय झाला?
हा नाही पच्चीस नाही होगा होगा. ठीक. हा मोठ्या साईज मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये चोपडा. हो दादा काय गेला? एक हजार अकराशे पाच. हा रेड कलर मध्येच मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची, पन्नास प्लस साईज आहे कांदा रेड कलर मध्ये. काय गेला माऊली हा? हा काय भाव गेला? दोन हजार बावन्न. कुठला आहे कांदा? इथलंच. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो साईज आणि कलर बघू शकता कांद्याची, डार्क रेड आहे. काय झालं काका?
साठ रुपये गेलं.
चोवीसशे तेवीसशे साठ रुपये.
तेवीसशे साठ.
कुठला आहे काका कांदा? ओके. हा ड्राय माल मित्रांनो मीडियम साईज मध्ये. काय गेला हा? हो निरगुडे काय गेला सांगा ना भाऊ.
चोवीस चौदा.
चोवीसशे चौदा. ठीक. कुठला आहे दादा कांदा? मतेवाडी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मतेवाडीचा कांदा आहे. मतेवाडीच ना? कोणता? असावा सव्वीस सव्वीसशे पंचवीस. ठीक. गाव कोणता आपलं? मतेवाडी.
मतेवाडी. मतेवाडी मतेवाडी.
ठीक आहे चालेल. मतेवाडीच आहे ना?
मग मतेवाडीचे पाहुणे.
ओके चालेल.
मतेवाडीचे कांदे.
हा चोवीसशे नव्वद जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईज मध्येच कांदा, रेड कलर. कुठला दादा कांदा? काची सांगू. ठीक. किती गेला माऊली हा? काय भाव गेला? हो दादा काय भाव गेला?
हा पंचवीस ऐंशी.
पंचवीसशे ऐंशी. कुठला आहे कांदा?
सांगवी काजी सांगवी.
काजी सांगवीच आहे. तालुका?
नांदवड.
ओके धन्यवाद. हा डार्क कलर मध्ये मित्रांनो साईज आणि कलर बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये. काय झाला? सव्वीसशे पंधरा. कुठला आहे कांदा? उर्दूचा कांदा आहे सव्वीसशे पंधरा. बियाणं कोणतं आहे दादा याचं? घरगुती. ठीक आहे धन्यवाद. हा मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता मित्रांनो, रेड कलर मध्ये मीडियम मिक्स आहे. काय भाव झाला? सव्वीसशे साठ. कुठला आहे कांदा? उर्दूचा. ठीक. काय गेला माऊली हा? पंचवीसशे. कुठला आहे कांदा? तळवाड्याचा कांदा आहे, पंचवीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता. हा पंचवीसशे एकसष्ट रुपये. ओके चालेल चालेल. हा काय गेला दादा?
पंचवीसशे पंचेचाळीस.
पंचवीसशे पंचेचाळीस खाकी कलर मध्ये. कुठला दादा कांदा? उर्दूचा कांदा आहे. ठीक आहे चालेल चला. कुलटी काय गेली माऊली? चौदा सत्तर. कुठली कुलटी? गंदूरची. काय गेला दादा? सव्वीसशे झाला. कुठला कांदा? मतेवाडीचा कांदा आहे, गुलाबी कलर मध्ये क्वालिटी. बियाणं कोणतं दादा याचं? काय झाला दादा? सव्वीसशे एक्कावन्न. सव्वीसशे एक्कावन्न रुपये जायले. गुलाबी कलर मध्येच कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला दादा? मतेवाडी. हा काय गेला?
सव्वीस.
हा सव्वीसच गेला. क्वालिटी. कुठला दादा कांदा?
भाटगाव.
भाटगाव. काका क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पन्नास प्लस कांदा आहे. काय भाव गेला? सव्वीसशे. कुठला आहे?
भाटगाव.
भाटगावचाच कांदा आहे, सव्वीसशे. हा रेड कलर मध्येच मित्रांनो क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्येच आहे आणि पन्नास पंचावन्नची साईज आहे कांदा. काय झाला माऊली हा?
प- पंचवीसशे सत्तर. कुठला आहे कांदा? परसूल, चांदवड. हॅलो दादा.
पंचवीस बत्तीस.
पंचवीसशे बत्तीस रुपये जायले. क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा?
परसल.
परसूल. काय भाव गेला दादा?
चोवीसशे बावन्न.
चोवीसशे बावन्न. कुठला आहे कांदा? भाटगावचा कांदा आहे, चोवीसशे बावन्न. थोडा मीडियम मिक्स. ओके. काय गेला दादा? तेवीसशे ऐंशी रुपये जायले. थोडा ओलसर माल आहे. कुठला आहे कांदा? परसूलचाच आहे. ठीक. हा थोडा खाकी कलर मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता मीडियम मध्ये. काय गेली दादा गोल्टी? तेराशे एक्कावन्न. थोडी खाकी कलर मध्ये गोल्टी, तेराशे एक्कावन्न. कुठली दादा गोल्टी? कोकण खेड्याची. ठीक हो काका. साईज मित्रांनो बघू शकता, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. मीडियम मध्येच आहे कांदा. काय गेला हा?
तेवीस पंचवीस पंधरा.
आणि हा?
तेवीस पंधरा.
हा तेवीस पंधरा आणि हा पण तेवीस पंधरा. ठीक आहे. कुठला आहे कांदा? दोन्ही पण. आज काय भाव झाला?
पंचवीस छप्पन.
पंचवीसशे छप्पन. कुठला आहे कांदा? विसापूरचा कांदा. बियाणं कोणतं आहे दादा याचं? नाही नाही, कांद्याचं आहे पण कोणतं आहे? नारळी आहे का? ठीक आहे, चालेल चालेल. मोठ्या साईज मध्ये पंचवीसशे छप्पन ना? ठीक. काय गेला हो दादा? तेवीसशे साठ. थोडा मीडियम मिक्स आहे कांदा. क्वालिटी बघू शकता गुलाबी कलर मध्ये. कुठला आहे कांदा? विसापूरचा.
चोवीसशे एकसष्ट.
चोवीसशे एकसष्ट. कुठला आहे कांदा?
परसुलचा.
परसूलचा कांदा आहे, चोवीसशे एकसष्ट. क्वालिटी पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे रेड कलर मध्ये. काय गेला माऊली हा?
बावीसशे एकसष्ट.
बावीसशे एकसष्ट. कुठला आहे कांदा? शेलुपुरीचा आहे का? शेलुपुरीचा कांदा आहे, बावीसशे एकसष्ट. हा काय गेला माऊली?
तेवीसशे अकरा.
हा तेवीसशे अकरा जाईल. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, खाकी कलर मध्ये. कुठला आहे कांदा?
तळवाडे.
तळवाडी, तालुका चांदवड.
चांदवड.
बघायला हा तेवीसशे जाईल.
तेवीसशे.
मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, थोडा गोल्टा मिक्स आहे. कुठला आहे कांदा?
शिंदे.
शिंदे बाळाचा आहे. ठीक. दादा, बावीसशे पंचावन्न. कुठला आहे कांदा? शेलुपुरी. ठीक आहे. मीडियम साईज मध्ये खाकी कलर. हा काय गेला?
तेवीस साठ.
तेवीसशे तेवीसशे साठ रुपये.
तेवीस साठ, तेवीस साठ.
कुठला आहे कांदा? शेलुपुरीचाच आहे. मीडियम साईज मध्येच आहे क्वालिटी.
चौदाशे.
किती?
चौदाशे साठ.
चौदाशे साठ. बारीक गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठली गोल्टी?
शिंदेची.
शिंदेचे.
चोवीसशे पस्तीस.
चोवीसशे पस्तीस जाईल. कांद्याची साईज बघू शकता, पन्नास प्लस कांदा आहे. कुठला आहे कांदा? भुत्याण्याचा कांदा आहे. ठीक. काय गेला दादा?
साडे पंचवीस.
पंचवीसशे पन्नास. कुठला आहे कांदा?
कातरवाडी.
कात्रवाडी का कात्रणी?
कातरवाडी.
कात्रवाडी आणि कात्रणी वेगळी का?
वेगवेगळी.
ठीक आहे, चालेल, चला. कात्रवाडी. काय गेला दादा? काय बघायला?
तेवीसशे नव्वद.
तेवीसशे नव्वद. मीडियम साईज मध्ये थोडा कांद्याची क्वालिटी. कुठला कांदा? कांदा कुठला आहे?
कातरवाडी.
कात्रवाडीचाच आहे का? ठीक. काय केले?
पंधराशे.
पंधरा. कुठली गोल्टी? विसापूरची गोल्टी आहे, पंधराशे रुपये. ओके. ही काय गेली माऊली?
अठराशे का? कुठली गुलटी दादा?
देवरगाव साबरवाडी. साबरवाडी.
साबरवाडी देवरगावचा आहे. कुलटीची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर रेड कलर मध्ये. हा काय गेला दादा?
एकवीसशे एक्कावन्न गोल्टी.
एकवीसशे एक्कावन्न गोल्ट आहे. ठीक आहे. कुठला आहे दादा गोल्ट?
कातरणी.
कातरणी. काय भाव झाला दादा आज? सव्वीसशे एक्कावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता, कातरणी ना?
हा, कातरणी.
ठीक आहे, सव्वीसशे एक्कावन्न. हो काका,
सव्वीसशे चाळीस रुपये.
सव्वीसशे चाळीस. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पंचावन्न साठ प्लस आहे. सव्वीसशे चाळीस, two thousand six hundred forty rupees. कुठला आहे दादा कांदा?
तळेगाव.
तळेगावचा कांदा आहे. ठीक. हा काय गेला हो दादा? किती गेला हा? हा चोवीसशे बावन्न रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, थोडा खाकी कलर मध्ये. कुठला कांदा? निंबाळ्याचा. काय गेला हो काका? हा चोवीसशे बावन्न रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, सुपर ड्राय माल आहे, कलर मध्ये गुलाबी. कुठला दादा कांदा? तळेगावचा. ठीक. काय भाव झाला दादा आज? सव्वीसशे आठ. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पंचावन्न साठ प्लस कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? तळेगावचा आहे का? ठीक आहे. बियाणं कोणतं याचं? घरगुती बियाणं आहे. ओके. काय गेला आज? सव्वीसशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा?
तळेगाव.
तळेगावचाच कांदा आहे. सव्वीसशे एक्कावन्न. क्वालिटी पंचावन्न प्लस.
ही काय झाली?
पंचवीसशे बावन्न. रेड कलर मध्ये डार्क क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा?
तळेगाव.
तळेगावचाच आहे. तळेगाव कुठं आले नेमके? सिमेंट. ओके. काय गेले माऊली? किती गेले? सत्तावीस झाले का? हळू हळू हळू. सत्तावीसशे झाले का? ठीक आहे. सत्तावीसशे कातरणीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, सुपर डार्क कलर मध्ये ड्राय माल आहे. ओके चालेल. ओके, पावती पण आहे सत्तावीसशे ओरिजिनल. हा काय झाला? पण सत्तावीसशे आहे.
सत्तावीसशे.
हा पण सत्तावीसशे नाही.
सव्वीस नव्याण्णव.
ठीक आहे, सव्वीसशे नव्याण्णव, एक रुपये राहिला सत्तावीसशेला. कातरणीचेच कांदे.
तेवीसशे एकावन्न रुपये.
चोवीसशे एक्कावन्न, तेवीसशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा?
कातरणी.
कातरणीचाच कांदा आहे. ठीक आहे, ओके. हा काय गेला माऊली? हा सव्वीसशे रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये, मोठ्या साईज मध्ये. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी मार्केट चालू आहे. चोवीस पंचवीस चोवीस पंचवीस सरासरी आपल्याला ट्रॅक्टरमध्ये बघायला मिळालं. सरासरी मार्केट बऱ्यापैकी आज आजची परिस्थिती जवळपास बऱ्यापैकी सुधारे परिस्थितीत. बाजारभावाचा जर विचार केला तर आज शंभर ते दोनशे रुपयांनी मार्केट चांगले. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सरासरी बाजारभाव बघण्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्हाला उद्याच्या येणाऱ्या बाजारभाव एक वेळेत आणि तुम्हाला उच्च क्वालिटी आणि अनिच्च क्वालिटी, जवळपास हायेस्ट क्वालिटी, लोएस्ट क्वालिटी सगळे बाजारभाव बघायला मिळेल. गुलटीचे पण बाजारभाव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.